मुळ्याची भाजी जनरली आवडत नाही, पण ही भाजी खूप पौष्टिक असते. तर आज आपण याची छान अशी भाजी बनवूया. एक कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, त्यात 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान अशी तडतडली की मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि ते आपण तेलात परतून घेऊया. लसूण परतून झाल्यावर 6 ते 7 मिरच्या मी वाटून घेतल्या आहे, ते मी आता तेलात परतून घेत आहे. मिरच्या परतून झाल्यावर एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तेही घालूया आणि हे गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊया. कांदा पण चांगला गुलाबी झालेला आहे. इथे मी मुळ्याची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरलेले आहेत, ते मी घालून घेत आहे. ही मुळ्याची पानं आपण 2 मिनिटं परतून घेऊया. आणि मी इथे मुळा खिसून घेतला आहे, तो पण मी इथे घालून घेत आहे. आणि हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मुळा पण छान परतून घेऊया. मुळा परतून झाल्यावर आता आपण चवीनुसार मीठ घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून ह्याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर ते 10 ते 15 मिनिट शिजवायला ठेवूयात. साधारण 10 मिनिटं. साधारण 10 मिनिट इथे मुळ्याची भाजी शिजायला ठेवली होती. ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, शिजलेली आहे. ही भाजी दिसायला इतकी छान दिसत आहे आणि चवीलाही छान झाली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता. तर बनवायलाही खूप सोपी आहे, तर ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.